अ, नमस्कार अ, आपलं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा बरं
नमस्कार सर. सर माझं नाव योगेश पंडित ठाकरे मुक्काम मुळ्याचा पाडा पोस्ट सुकापूर तालुका साक्री जिल्हा धुळे.
धुळे बरं आपण केरन तंत्रज्ञान हे कोणतं पीक लावलंय आपण
सर मी पंधरा बावीस व्हरायटी लावलेली आहे फ्लावरची.
फ्लावर बरं आपण केरन तंत्रज्ञान वापर केलाय बरोबर कसा वापर केला आपण
हो. हो हो. सर मी घरी रोप टाकलेलं होतं.
हां
त्यानंतर एकवीस दिवसाचं रोप झाल्यानंतर ते उपटून अ, मुळ्या धुतल्या आणि त्याला बॉसच्या द्रावणामध्ये बुडवून लावलेलं आहे.
म्हणजे तुम्ही डायरेक्ट मातीमध्ये रोप टाकलेलं होतं तुमचं बरोबर ना?
मातीमध्ये रोप टाकलेलं होतं. नर्सरी नाही ट्रेचं रोप नव्हतं आपलं.
ट्रेमध्ये नव्हतं बरं तुम्ही उपटून आणून लावलं ते फक्त आपल्या औषधात बुडून लावलं बरोबर आता साधारण हा प्लॉट किती दिवसात झाला आहे
हो. औषधात बुडवलेलं आहे आणि हां त्याचं प्लांटिंग केलं सर माझा हा प्लॉट वीस दिवसाचा आहे.
वीस दिवसात झाला बरोबर तर आता आपण याला अं, मुळं बुडून लावले बरोबर ना
हो. हो हो. मुळं बुडून लावलेलं.
तर आपल्याला किती रोप सांधायला लागलं प्लॉट दाखवा थोडा
सर माझ्या पूर्ण प्लॉटमध्ये एकही मर नव्हती आणि मी एकही रोप सांधलेलं नाही आतापर्यंत.
म्हणजे आपण नर्सरीमधून न आणलेलं रोप जमिनीत टाकलेलं वाफ्यात उपटून घेतलेलं रोप लावलंय आणि एक सुद्धा रोप आपल्याला सांधायला लागलं नाही म्हणजे हा जो तुम्हाला अनुभव आला आणि वीस दिवसाच्या मानाने तुम्हाला वाढ आता हे शेतकरी मित्र आलेले आहे दुसरे तर आपल्याला प्लॉट कसा वाटतो वीस दिवसाच्या मानाने?
हो. सांधायला लागलेलं नाही.
सर प्लॉट चांगला आहे वीस दिवसाच्या मनाने. आणि मी पण अजून केलं नाही त्या भावाने केले आहे.
हा
आम्ही आजपर्यंत कोबी काही केली नाही आम्ही.
बर
पण वीस दिवसाच्या मानाने चांगला आहे.
आणि तुम्हाला किती मर दिसते का प्लॉटमध्ये काही
नाही सर मर नाही आहे.
बरोबर तर मग अं, तुम्ही केरन तंत्रज्ञान वापरून समाधानी आहेत का
मर नाही नाही मर नाही आहे.
समाधानी आहे सर.
ओके इतर शेतकरी मित्रांना काय सल्ला देऊ शकता तुम्ही
सर एकच सल्ला देईल बॉसची ट्रीटमेंट केल्यानंतर मर रोग हा येत नाही आणि रोपांची वाढ चांगली होते.
बर बर ओके तुम्ही जे आम्हाला माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.